दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी कोणासोबत जावं, तुम्हाला काय वाटतं?
अतुल बेनके साहेबांनी जर जुन्नर तालुक्याचा जर विकास करायचा असेल आणि चांगली कामं करायचं असेल तर अजितदादा पवारसोबत त्यांनी राहणं गरजेचं आहे आणि अजितदादा पवार यांना भरपूर निधी या तालुक्यामध्ये देईन, म्हणून त्यांनी अजितदादा बरोबर राहिलं पाहिजे बेनके साहेबांनी, अशी माझी विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.